नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट असं वालाचं बिरडं बनवणार आहोत. काही ठिकाणी याला वालाचं बिरडं म्हणतात, काही ठिकाणी याला कडव्या वालाची उसळ असं सुद्धा म्हणतात. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारी अतिशय चविष्ट असं वालाचं बिरडं बनवणार आहोत. तर हे वालाचं बिरडं तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असं हे वालाचं बिरडं तयार होतं. तर हे वालाचं बिरडं कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण एक चमचा जिरे, जिरे छान तडतडू द्यायचे. जिरे तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा साधारण परतवत आल्यानंतर आपण एक चमचा आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. आलं लसूण पेस्ट आवडत नसल्यास तुम्ही आलं आणि लसूण ठेचूनसुद्धा घेऊ शकता. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आलं लसूण पेस्ट आपण कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण आलं लसूण पेस्ट परतवून घ्यायची, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आलं लसूण पेस्ट परतवून झालेली आहे आणि इथे आपण पाव चमचा आपण हिंगाचा वापर केलेला आहे. तर इथे आलं लसूण पेस्ट आणि हिंग परतवून झालेला आहे आणि आता आपण बारीक चिरलेला एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आणि टोमॅटो आपण परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण फक्त घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. तर इथे दीड चमचा आपण घरगुती लाल तिखट, घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. तर इथे साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. पाव चमचा हळद. स्लो गॅसवर आपण तेल सुटेपर्यंत मसाले परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मसाले परतवून झाल्यानंतर आपण वालाचं बिरडं आपण स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेलं आहे. तर इथे आता वालाचं बिरडं आपण पाण्याचा वापर न करता फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. एक मिनिटभर आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. म्हणजे वालाची उसळ म्हणजेच वालाचं बिरडं छान अगदी चविष्ट असं हे तयार होतं. तर इथे आता एक मिनिटभर आपण फोडणीमध्ये हे वालाचं बिरडं आपण परतवून घेणार आहोत. वाल फोडणीमध्ये आपण परतवून झालेले आहेत आणि आता शिजण्यापुरतं आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण रस्सा भाजी बनवणार आहोत, त्याच्यामुळे पाणी कितपत हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे आणि आता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. दहा ते बारा मिनिटांमध्ये भाजी छान शिजली जाते. दहा ते बारा मिनिटांमध्ये एक ते दोन वेळा झाकण काढून भाजी व्यवस्थित अशी ढवळून घ्यायची आहे.
तर इथे आता दहा मिनटामध्ये आपली भाजी छान शिजली गेली आहे. इथे पाहू शकता भाजीला छान असा रंग आलेला आहे आणि आता भाजी आपली कितपत शिजलेली आहे ती पाहूया. तर इथे पाहू शकता वालाचं बिरडं छान असं शिजलेलं आहे आणि आता आपण ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे पाहू शकता बिरडं छान असं शिजलेलं आहे. तर इथे आता वालाचं बिरडं छान शिजलं आहे आणि आता आपण अर्धी वाटी ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर ओलं खोबरं तुम्ही बारीकसुद्धा ब करू शकता मिक्सरमध्ये. तर इथे आपण अगदी बारीक असं किसून घेतलेलं आहे आणि आपण असंच खोबरं इथे वापरलेलं आहे. तुम्हाला जर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. एकदा अशा पद्धतीने हे बिरडं बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे बिरडं तयार होतं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर इथे आता कोथिंबीर आणि मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण व्यवस्थित अशी ढवळून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही कडव्या वालाची उसळ तयार होते किंवा वालाचं बिरडं तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा, अतिशय चविष्ट असं हे वालाचं बिरडं तयार होतं. तर इथे आता भाजी आपली व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे आणि एक मिनिटभर आपण आता उकळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजी अगदी एक मिनिटभर आपण उकळून घेणार आहोत. तर इथे आता एक मिनिट झालेला आहे आणि कडवे वालाची उसळ छान आपली तयार करून झालेली आहे, म्हणजेच वालाचं बिरडं तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे वालाचं बिरडं तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.